नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेत आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की नंदिनी जी आहे ती बाहेर झोपायला चाललेली असते. तर जीवा म्हणतो की अगं नंदिनी कुठे चालली आहेस? नंदिनी म्हणते की मी बाहेर चालली आहे. तर जीवा म्हणतो की का बरं बाहेर चालली आहे, झोप ना इथे तू. तर आता नंदिनी म्हणते की जोपर्यंत मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत मी इथे झोपू शकत नाही. तर मित्रांनो, आता असं म्हटल्यानंतर जीवा म्हणतो नंदिनी का असं वागतेस तू, झोप ना इथे, आई बाबा काय म्हणतील, तू का बरं बाहेर झोपली, मग काय सांगायचं त्यांना. तर आता नंदिनी म्हणते की तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, पण मी बाहेर झोपणार आहे जोपर्यंत मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. तर मित्रांनो, आता जीवा विचार करतो की काहीही झालं तरी नंदिनीच्या प्रश्नाचं उत्तर मला द्यावंच लागेल, नाहीतर ही बाहेर झोपायला जाईल. पण मित्रांनो, तरीही नंदिनी बाहेर निघून जाते झोपायला. तर आता जीवा विचार करतो की मला काव्याशी एकदा बोलायला पाहिजे आणि मग नंदिनीला सगळं काही सांगून टाकायला पाहिजे. तर मित्रांनो, आता जीवा काव्यासोबत बोलेल का? आणि मित्रांनो, आता काव्य इकडे माहेरी आलेली असते, तिथे आता तिच्या रूमचा दरवाजा वाजतो आणि दरवाजा बाहेर जे आहे ते एक माणूस जो आहे तो मास्क लावून पूर्ण अंग झाकून आलेला असतो. तर मित्रांनो, तो नक्की जीवा असेल का, की कोण असेल तो माणूस, की काव्याच्या जीवाला धोका असेल? हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का आणि मालिका तुम्ही पाहताय का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.